सरकारचे धन्यवाद करते. त्यांनी महिलांसाठी, मुलींना नाही का लोक म्हणायचे कशाला मुलगी झाली काय, त्याच्यासाठी त्यांनी पहिली स्कीम पाठवली लेक लाडकी म्हणून. त्या स्कीमचा पण आम्हाला नाही का आदिवासी लोकांना फायदा झाला. त्यानंतर आभा कार्ड, लोक आजारी असतात त्यांच्यासाठी पण सरकारने 5 लाखाची ती स्कीम पाठवली, त्याचाही फायदा झाला. आता ही नवीन 1500 रुपये महिन्यानी काय स्कीम आहे ना, हे आमच्यासाठी खूप चांगली बातमी आहे. आणि माझी लाडकी बहीण, माझी आई, गोरगरीब समाज यांना याचा फायदा व्हावा हीच माझी विनंती.
रखरखत्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.